नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या तंत्रशास्त्रामध्ये सर्व प्रकारचे उपाय सांगितलेले आहेत. कोणतेही दुःख असो, कोणतीही समस्या असो, प्रत्येक समस्यावर आणि दुःखावर आपल्या तंत्रशास्त्रामध्ये आपले जे पुराण तंत्र आहेत त्यामध्ये सर्व प्रकारचे उपाय सांगितले आहेत. पण मित्रांनो, फक्त आपल्याला त्यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे आणि जे खरे मंत्र असतील, जे सिद्ध मंत्र असतील ते आपल्याला प्राप्त होण्याची गरज आहे. मित्रांनो, आजकाल तर पैशासाठी कोणीही काही यूट्यूबवर सांगत आहे. कोणी म्हणते ह्या जागी अगरबत्ती लावा तर पैसा मिळेल, कोणी म्हणते ह्या जागी कापूर लावा तर पैसा मिळेल. पण मित्रांनो, आमच्या चॅनलवर आपल्याला फक्त जे जेन्युइन, जे खरे तंत्रमंत्र आहेत त्यांच्याविषयीच आपल्याला ज्ञान प्राप्त होईल. तर मित्रांनो, जर आपल्याला खऱ्या तंत्रशास्त्राचे ज्ञान प्राप्त करायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे आम्ही दररोज असे काही मंत्र टाकतो जे आपल्याला यूट्यूबवरसुद्धा भेटणार नाहीत आणि आपल्याला कुठेही ते वाचायलासुद्धा मिळणार नाहीत. इतके दुर्लभ असे मंत्र आम्ही सांगतो. त्यासोबतच आम्ही जे उपाय सांगतो, जे मंत्र सांगतो, जे तांत्रिक उपाय सांगतो ते सुद्धा पूर्णपणे सत्य आहेत. त्यामध्ये काहीही शंका नाही, संशय नाही. आम्ही असे कधी सांगत नाही की ह्या जागी कापूर लावा, ह्या जागी धूप लावा, ह्या पानावर हा मंत्र म्हणून इथे टाका, असल्या प्रकारचे आम्ही कधीही मंत्र तुम्हाला सांगणार नाही. तर मित्रांनो, पूर्ण जेन्युइन, पूर्ण सत्य जे मंत्र असतील तेच आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो, म्हणजे जेणेकरून तुमचासुद्धा फायदा होईल आणि आपले जे तंत्रशास्त्र, मंत्रशास्त्र, जे पुराणोक्त मंत्र आहेत ते जे बुडत चाललेले आहेत त्याचे ज्ञान सर्वांना होईल, ह्याच्यामुळेच फक्त आम्ही हे व्हिडिओ टाकत आहोत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरेखुरे ज्ञान, सत्य जे मंत्रतंत्र आहेत त्याच्याविषयी ज्ञान जरूर प्राप्त करा. तर मित्रांनो, आज आम्ही अजून एक तुम्हाला मंत्र सांगणार आहोत. हा मंत्र आहे लक्ष्मी बीज मंत्र. तर ह्या मंत्राचा प्रयोग करून निश्चितच आपण आपल्या गरिबीला, आपल्या दरिद्रतेला पूर्ण मुळातून घालवू शकता, त्याचा नाश करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया हा लक्ष्मी बीज मंत्राचा महाशक्तिशाली प्रयोग आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. मित्रांनो, कोणत्याही शुक्रवारी जर पूर्वाषाढा नक्षत्र येईल तर त्या दिवशी हा प्रयोग आपल्याला सुरू करायचा आहे, चालू करायचा आहे. आपल्याला हा प्रयोग सतत अकरा दिवस करायचा आहे.
आणि ह्या अकरा दिवसाच्या प्रयोगामध्ये आपल्याला पूर्णपणे पवित्रतेचे ध्यान ठेवायचे आहे. सत्य वचन, सत्य वागणे ह्याचे नियम पाळायचे आहेत. तर मित्रांनो, ज्या शुक्रवारी पूर्वाषाढा नक्षत्र येईल त्या दिवशी सकाळी आंघोळ करून आपण लाल रंगाचे वस्त्र नेसा आणि त्यानंतर आपण आपल्या घरामध्ये जेथे पूजा करतो त्या ठिकाणी लाल आसन टाकून बसा. आपल्यासमोर एक पाट मांडून त्यावर लाल वस्त्र ठेवा. लाल वस्त्र ठेवून त्यावर महालक्ष्मीची मूर्ती ठेवा. महालक्ष्मीची पंचोपचारे पूजा करा. पूजेमध्ये लाल कनेरीचे फूल मातेला अवश्य अर्पित करा. त्यानंतर जिलेबीचा नैवेद्य मातेला अर्पित करा. आणि ह्या साधनेदरम्यान अखंड दीप ठेवा, अखंड धूप ठेवा, म्हणजे जेणेसे जेणेकरून सुवासिक वातावरण निर्माण होईल आणि आपल्या साधनेमध्ये आपल्याला लवकर सिद्धी प्राप्त होईल. तर मित्रांनो, ह्या साधनेमध्ये आपल्याला एकशे अकरा लाल कनेरीचे फूल घ्यायचे आहेत आणि हे स्पेशल लाल कनेरीचे फूल आपण थोडे अलग ठेवा, म्हणजे ह्याच्यावर मंत्र आपल्याला टाकून मातेला अर्पित करायचे. आणि पूजेसाठी थोडे जास्त पुष्प ठेवा, म्हणजे पूजेसाठी अलग पुष्प ठेवा आणि मंत्राच्या जापासाठी एकशे अकरा अलग पुष्प ठेवा लाल कनेरीचे. तर मित्रांनो, ह्यानंतर आपण मातेची पंचोपचार पूजा करून मातेची आरती करून जिलेबीचा नैवेद्य अर्पण करा. आणि त्यानंतर जे आपण लाल कनेरीचे एकशे अकरा पुष्प घेतलेले आहेत त्या प्रत्येक पुष्पावर एक पुष्प हातात घ्या आणि त्यावर ओम नमो विष्णुप्रिये मम सर्व सुख ऐश्वर्य संपत्ती देहिम कुरु कुरु स्वाहा ह्या मंत्राचा आपल्याला एका फुलावर एक वेळा जाप करायचा आहे. तर अशा प्रकारे एकशे अकरा फुलावर आपल्याला एकशे अकरा वेळा हा मंत्र म्हणून मातेला हे फूल अर्पित करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला अकरा दिवसामध्ये ही साधना पूर्ण करायची आहे. आणि अकराव्या दिवशी ज्या दिवशी आपण साधना पूर्ण होईल त्या दिवशी पण असेच अशाच प्रकारे मातेची पूजा करून मातेला अशा प्रकारे अभिमंत्रित पुष्प अर्पित करून त्या दिवशी सात छोट्या मुलींना आपल्याला जेवण घालायचे आहे. तर ह्या मंत्राची सिद्धी होईल. आणि त्यानंतर दररोज आपण लक्ष्मी मातेच्या मूर्तीला प्रतिदिन फक्त एक पुष्प या मंत्राने अर्पित करायचे आहे. तर मित्रांनो, आपण ह्याचा चमत्कार खुद आपल्या डोळ्याने पहा. काही दिवसातच आपल्या सर्व कार्यामध्ये आपल्याला यश मिळेल. जे कार्य आपण हातात घेईल त्यामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होईल. आपल्या घरामध्ये कधीही पैशाविषयी समस्या निर्माण होणार नाही. आपल्यावर जर कर्ज झाले असेल तर ते कर्ज ह्याने पूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या घरामधील निगेटिव्ह एनर्जी पूर्णपणे जाईल. आपल्या घरामध्ये सदा सर्वदा सुख, शांती, धन समृद्धी ह्याची वृद्धी होईल आणि आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होईल, ज्या एनर्जीमुळे आपल्या घरामध्ये सदैव आनंदाचे वातावरण निर्माण होईल. कारण मित्रांनो, ज्या घरामध्ये महालक्ष्मीचा निवास असतो त्या घरामध्ये कधीही दुःख येत नाही. माणसा त्या घरातील जे कुटुंब आहे त्या कुटुंबामध्ये कधीही क्लेश निर्माण होत नाही. त्या घरामध्ये मानसिक विकार येत नाहीत. त्या घरामध्ये कसल्याही प्रकारची कुठलीही निगेटिव्ह एनर्जी निवास करत नाही. तर मित्रांनो, ह्या प्रकारे ह्या महालक्ष्मी मंत्राचा मंत्र म्हणून मातेला लाल कनेरीचे पुष्प अर्पित करा आणि आपल्या जीवनाला आनंदी जरूर करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ ज्या ज्या लाईक शेअर करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप.